मी सारीपुत्त रामचंद्र निकम, डॉक्टर आंबेडकर नगर sindurni आमच्या नगरामध्ये सकाळी असं आढळलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना झालेली आहे. आणि पाहिलं तर बाबासाहेबांचं जे बोट आहे ते बोट दाखवतात ते ते तर्जनीचं बोट तुटलेलं आहे आणि ते तर्जनीचं तुटलेलं बोट हे खाली पडलेलं आहे. तर ते कोणीतरी अज्ञात इस्माने विघ्न विघ्न संतोषी आणि दुष्ट इस्माने ते रात्री तोडलेलं आहे आणि ते तोडून खाली पाडलेलं आहे. सकाळी जेव्हा आमच्या सर्व बौद्ध उपासक उपासिकांच्या लक्षात आलं त्यावेळेस मात्र या ठिकाणी आमच्या भावना ह्या अनावर झालेल्या आहेत. आम्ही सर्व बौद्ध उपासक उपासिका हे सर्व या ठिकाणी दुःखी भावनेने त्याचा निषेध व्यक्त करत आहोत. आणि या ठिकाणी जे जे काही आज रोजी घडलेलं आहे ते मनाचा आवर घालण्यासारखं नाही. त्याच्यामुळे आमच्या मनाचा, आमच्या बौद्ध उपासक उपासिकांचा भावना ह्या उद्रेकाच्या स्वरूपात आहे आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे ठिय्या आंदोलन या ठिकाणी सुरू ठेवणार आहे. आणि शासनाला आम्ही पोलीस स्टेशनला आम्ही निवेदन देऊन गुन्हा दाखल करण्याची मागणी सुद्धा केलेली आहे. गावातील प्रतिष्ठित पुढारी आणि नगरपंचायतचे माजी नगरसेवक हे सर्व या ठिकाणी आले. आम्ही त्यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना गावातील प्रतिष्ठित पुढारी यांना सुद्धा सांगितले आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालापासून हा पुतळा डॉक्टर आंबेडकर नगरामध्ये उभा आहे आणि त्या ठिकाणी एकावन्न वर्ष आता त्याला झालेले आहे. या एकावन्न वर्षामध्ये कोणत्याही प्रकारची घटना या ठिकाणी आतापर्यंत झालेली नाही आणि रात्रीच ती कशी काय झाली याचाही शासनाने आणि पोलिसांनी शोध घ्यावा, या अज्ञात व्यक्तीविरुद्ध शोध यावा, त्याला शोधून काढावा व त्याला त्याच्यावरती कठोर कारवाई व जे काही कायद्याने होईल ते करायचं आहे. याच्या मागचा सूत्रधार कोण आहे हे सुद्धा शोधायचं आहे.
पुढारी गेला लगेच सोडून देता. दोन तास दिले आम्हाला, दोन तास आरोग्य आपला आता अजून वेळ द्या, अजून त्याच्या खालनं आम्हाला पूर्ण व्यवस्थित बसायचं त्याला.
आणि जे बी काय घडलंय, हा एकला माणूस नाहीये, एकला करणारा नाहीये, त्याला प्लॅनिंग पाठवला गेलेला आहे हंडर पॅन्ट बनियानवर आणि त्याला तोंड झाकून घ्यायला सांगितलेलं आहे. तो एकला माणूस करू शकत नाही. त्याच्या मागे जो बी कोणी काही असेल तर त्याचा बी त्यांना शोध लावा. आम्हाला पोलीस स्टेशनला बी आमची हीच विनंती आहे, साहेबांनी सांगणे की तुम्ही त्याचा शोध लावा, आम्हाला फक्त आश्वासन देऊ नका आणि आमच्या भावना हात जोडून तुम्हाला सांगतो.
बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.